घेऊ नकोस. हा या कसं डबल बकऱ्याला व्हावं लागत नाही औषध.
मिठ्या पण नाही का एकच आहे. हा
हो ना, कुत्र्याशिवाय मजा आहे का बाबा? रातचं रातचं कुत्रं लागतंय. कुत्र्यावर काही इमानदारी कोण आहे?
मेट्रो बघितली का?
मेट्रो बघितली, मेट्रो तर वरून जाती ना, बरं का?
कसली असती? हा हा,
वरून निघली आता नवीन, त्यात मध्ये बसावलं बाबा, काय करतो वय.
तर कशाला गेलता मेट्रो मध्ये?
मेट्रो तर नवीन निघली म्हणून म्हणला पोर म्हणलं चला संतोष घ्या, तो त्यांनी जावली.
आता हे औषध पाजायचं मेंढ्याला आज. आता हे वाघर द्यायचं काम चाललंय आमचं. आता हे बारीक करायची त्यांच्या मेंढ्या दिल्या काढून तिकडं. आणि आता हे आमचं चाललंय, आमचं आमचं वाघर द्यायचं. आणि आता औषध बिवषध चाललंय, रंग बिंग खालवायचं काम चाललंय इकडं. आता का असं मंदोरा टाकावा लागतो, शिरा सांधावा लागतो, यातल्या मेंढ्या पळत नाही.
त्यांच्या वेगळ्या गेल्या तिकडं ना,
हा त्यांच्या आता दिल्या काढून, आता त्यांचं काय काम नाही त्यामुळं आता हे आमचं आपल्यालाच नुसतं पाजून घ्यायची. हा
तिकडं वाघर जरा खाली गेली. हं. जरा तिडा मार तिकडं, ताण घे जरा तिकडं.
बस का?
हम्म बस.
भांडी आण, भांडी भांडी आण.
कोणती भांडी? हे बारक रोटी.
नाही हे इकडे इकडे बरोबर जमतोय अण्णाला. खूप बरं काम करतोय अण्णा.
कसलं औषध पाजताय ना?
इंट्रुशन पास इंट्रुशन ह्याला पाहिजे अरे असं पाजावं लागतं औषध बाबा, काय करतो? हो मग बकऱ्याला आज आजार होत नाही.
कशावर औषध आहे ना?
हे कसा खोकला सर्दी ह्याच्यावर लागतं ते.
डॉक्टर नवीन आलेत पुण्यावरून.
हा इथं औषध चालू आहे बघ.
नाना कधी किती वर्षात पाजता हे सहा महिन्यात हे द्यावंच लागतं का दवा पाणी?
हे दवा द्यावाच लागतो.
पहिल्या काळात द्या देत होता का दवा तुम्ही?
बरं का, चारा पाणी चांगला होता. आता कसं झालं या जरा हवामान बिघडल्यामुळं जनावरांना जास्ती सांभाळावं लागतं. बरं लावलं त्या हा कलर म्हणजे डबल व्हाय नको ना.
कुत्रं लगेच कळतंय हे झालंय म्हणून.
बरं का, डबल व्हाय नको. डबल झाले मग त्यांचा डोळा जात्यात किंवा त्रास होतो. आपण जमल का डबल गोळी खाल्ली? तुमच्याबरोबर हलावली नाही.
कसं आहे आपलं सुरुवातीचं कामच आहे, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायला लागतात.
आयडी वेळ करा ते सोडून.
कधी पण गरज पडली तरी करता आलं पाहिजे आपल्याला.
अरे वीरू, अरे वीरू, इकडे घेऊ नकोस. हा असं कसं डबल बकऱ्याला व्हावं लागत नाही असं.
मीडिया पण नाही का होत.
लय मीडिया व्हाय लय. हा, इकडे मीडिया इकडे.
मी आपल्या गरीब गरीब धरतो.
ए, हे मीडिया मग
मीडिया शिवूड किती आला पाहिजे माहिती का?
अरे पाणी सर्दी खोकला काय वा माणसाला पण हवामान बिघडलं.
आबा काय झालंय गायला?
आजारी पडली.
दोन तीन दिवस झाला आजारी झाले.
तिला डॉक्टर बोलवते, सलाईन आणली, ते सलाईन लावायचं काम चालले.
होय,
हां, खातपीत काय नव्हतं, लंगडत होतं.
काहीतरी तापलंय झाला त्याला.
आधी बोलवलं होतं का डॉक्टर?
डॉक्टर बोलवलं होतं, पण ते जरा बाहेर गेलं तर त्यामुळे जरा लेट झालं थोडं येण्याला. येण्याला लेट झाल्यामुळं
राहू दे, पहिले इंजेक्शन देईन तू.
इथं मागल्या मांडी मारलं मला.
मग
इंजेक्शन मारावं लागते बाबा जनावराला काय माणसाला अवघड आहे. सुई मारली
त्यात धनगराचे बकरी राहणार ना, डॉक्टर डॉक्टरांना लवकर भेटत पण नाही.
हां, रानात असल्यामुळं डॉक्टरला भेटत नाही. आता डॉक्टरला फोन केला तर डॉक्टर कुठं माझ्या तिकडं माळवाडीत गेलं, पुन्हा माघारी यायला दहा मिनटं गेली.
आपण तर रस्त्यावर आहे का? रस्त्यापासून आत आहे ना. बरं का, रस्त्यापासून आपण पण आत आहे.
तुमचं एका ठिकाणी लोकेशन नसतंय ना.
हां, लोकेशन नाही ना आमच्या एका ठिकाणी.
बरेच इंजेक्शन दिले त्याला.
घ्या उठून.
उठा सुगंधी.
सुगंधी
अर
बस दे सोडून.
बस बस.
बघा मित्रांनो, तर आता सूर्याचं किरण पडायच्या आत म्हणजे आम्ही हारीला सोडतो. ह्याचं कारण आहे म्हणजे जर दिवस जर उगावला तर आमच्या मीडिया म्हणजे काय वाघरीत बसतच नाही का. त्याचा काय जुन्या लोकांचा वर्म असेल बाबा, हरी करावंच लागते हाय ना ना.
हो
हे हरी दिवस दिवसाचं किरण पडायच्या आधी सोडावं लागतं मीडिया.
दिवसाच्या किराणा पडायच्या आधीच सोडायला लागते ते.
त्याचं कारण काय?
कारण काय सकाळच्या बाहेर मिरू खातो आहे जरा
तर लवकर हरी करावं लागती.
लवकर हरिवाय नाश्ता बिटा बकऱ्या झाला म्हणजे नऊ साडे नऊला येतात वाड्यात बसायला.
माघार किती वाजता न्यायच्या?
साडे नऊला
तर का रेल्वे हा
काय रेल्वे चालली,
का रेल्वेत बसला का?
रेल्वेत बसलो की जेजुरीला जाताना
बघा तर आम्ही रेल्वेच्या कडलाची
गावाला जाताना मग ह्यात बसायचं बाबा. मग आता काय करायचं?
कुठलं कुठ कुठली कुठली रेल्वे बघितली?
ही कोय ना मेट्रो बघितली, मेट्रो तर वरून जाती ना बरं का, वरून निघली आता नवीन, त्यात मध्ये बसावलं बाबा काय करतो.
मेट्रो बघितली का? कसली असती? हा हा. तर कशाला गेलता मेट्रोमध्ये?
मेट्रो तर नवीन निघली म्हणून म्हणला पोर म्हणलं चला संतो झाक्या, तो त्यांनी धावली मुंबईला.
हे वाल काय अजून काढला नाही वाटतं.
नाही ना काढला ते काढतोय मालक, चालली हळूहळू काढणी त्याची.
मीडिया कसं आहे, लवकर सोडलं म्हणजे बाम साम खातीता. काय कसलं औषध पाजलंय?
काल ते एंट्रोशन पाजलं,
काय होतं इंड्रोशननी?
सर्दी खोकला लय सर्दी ती माणसाला काही सर्दी ती अशी, ती बकऱ्याला पण सर्दी ती
हा हा.
अशी पाच दोन चार महिने पाजावं लागते.
ह्यो आपला आमदार आहे काय? ह्यो आपल्या गावचा आमदार आहे.
हा कुत्रा लागतोच ना, कुत्रा बकऱ्या बरंच असतो ती.
ह्याचं नाव आपलं नवीन आमदार शेठ.
आमदार आहे वा, कुत्र्याचं नावच ठेवले आमदार.
त्याला पण आमदार झाल्यासारखं वाटतंय ना बरं.
मग ते बसलाय कसा
आडी टाकून बसलाय.
आडी टाकून बसलाय.
तुमच्या आहे का कुत्रं?
आहेत की कुत्रे?
ह्यांचं एकच आहे. हा
हो ना, कुत्र्याशिवाय मजा आहे का बाबा? रातचं रातचं कुत्रं लागते. कुत्र्यावर काही इमानदारी कोण आहे नाही, कुत्र्यावर काही इमानदारी कोण आहे?
कशी काय हरी वाटली आम्हाला. आम्हाला काय आमच्या मीडियाला असलंच लागतंय.
कुत्र्याला इमानदारी
आम्हाला म्हणजे काय चांगलं चुंगलं हरलं नाही, हे असलं नासकं दुसकं असलं तरी बरं वाटतं.
बरं का, कुत्र्याला इमानदारी, इमानदारीत कष्ट करा.
पहिल्या झाडापाशी काय होतं?
हा आंबा होता, आंबा
आंब्याच्या जागी आता दुसरं झाड उगावली.
दुसरं झाड उगवलं पण जुना आंबा होता तिथं.
आंबा आंब्याखाली मेंढरं कधी बसवल्यात का?
लय आंबे खाली बसायचं, आंबा लय खाल्लं, आंबा पडला आता.
हा, त्या झाडाखाली दुसरं झाड तयार झाली.
हा कोरोनाच्या काळात आंबा पडला.
हा,
मा म्हणजे त्याचं वयाने झालं, वयाने पडला तो, वय झालं.
हे कोण हे कोण पहिल्या काळी काय असेल तुमच्या राज्यी?
अहो लय चांगलं होतं पण आता रानच नाही राहिलं बाबा, काय करतो. गेले आंबे मोर आता.
लय मोठा वनवास आला.
हे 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 हाय हाय अवघड आहे, अवघड आहे.
हो.
पाणी कुठून आणलं?
पाणी बाबा परत गेलो लांब ना गावात. आता उन्हाळ्या दिवसाचं पाणी पण भेटाना. काय आहे, पाण्याचं पण महत्व लागतं माहिती. पाण्याचं महत्व ना कळावं लागतं उन्हाळ्या दिवसाचं पाणी कसं वापरा, कारण पाण्याचं महत्व आपल्यालाच कळते तर रानात राहून का तर पाणी अजिबात भेटणार ना. तासभर तर जावंच लागतं, तासभर यायला जरा एवढं पाणी आहे त्रास. पाण्याचं महत्व आणि पाणी जपून वापरावं. ज्याला एखाद्याला चार बादल्या लागतात ना, त्याने दीड बादलीतच आपलं उरकून घ्यावं, म्हणजे थोड्या पाण्यातच घ्यावं पाणी. लय अनुभव पाण्याचा आकडा आहे.
ना ना पाण्याचा वापर ना वेळेतच केला पाहिजे.
हो, येळत केलाच पाहिजे पाणी. काय टाइम एवढं थोडंच भेटणार आहे. जपून वापरणं, जपून पाणी, जपूनच वापरावं पाणी.
पाण्याचं महत्व आपल्यालाच माहिती आहे, शहरातल्या लोकांना काय माहिती आहे तेव्हा.
माहिती आहे, उन्हाळ्यात पाणी आहे
आपण आपल्याला आपण वेळ आली तर नाल्याचं नदीचं पाणी पितोय, ते पण टायमावर येताना
शहरातले आपण पण पाणी जपून वापरा, ते पण टायमावर भेटाना. ठीक आहे, पाणी घेऊन आलो,
डायरेक्ट एकाच बाटली आणली आता.
काय करणार आता, पाणीच नाही. म्हणून पाणी जपून वापरा, पाण्याचं महत्व कळाय पाहिजे.
तिथं शावर लागत्या लावत्यात लोक, आंघोळ्या करत्यात, त्यांना धरणात पाणी आहे म्हणून तरी पाणी येतं या.
हा, नसल्या धरणात पाणी येईल का?
धरणात तरी काय पाणी, पाऊस नाहीच पडला तर कशाचा पाऊस येईल तेव्हा.
म्हणून पाण्याचा वापर जपून करा, पाण्याचं महत्व कळाय पाहिजे.
मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे कुठल्या कुठल्या शिळीला आम्ही काय काय म्हणतो आणि कुठल्या कुठल्या शिळी बाबा गाभणे वेली ओळख करून ही सांगणार आहे तुम्हाला. तर बघा आता हे करडू आहे, त्याला आता आम्ही आमच्या वासात म्हणतो गाद पाठरू. आणि ही गादी शिळी वरकाव आणलेली तर लाल आहे, हिला आम्ही मळी म्हणतो आणि हिला म्हणजे निखळ काळी पाट म्हणतो. तर बघा आता हिला आम्ही बुटी म्हणतो, कारण हिचं कान बारीक बारीक आहेत तिला मग तिला बुटी म्हणावं लागतं आणि तिला बुंडी असं म्हणलं जातं, कारण तिला शिंगच नाहीत. तर का ही तिची ती तिची जे लेक असं ओळखलं जातं बाबा. एखादं राहिलं कुठं की लगेच आपण म्हणलं जातं आईला बुंडी कुठे, मळी कुठे, काळी कुठे आणि गादं पाठरू कुठे बारकं. अशा आम्ही शेळ्या मेंढ्या ओळखल्या जात्यात. आता ह्याचं कान बघा कसं आहे, त्याला बुटं म्हणलं जातं. असं बारक्या बारक्या कानाचं अशी शेरड ओळखली जातात. आता हिला आम्ही मोरकानी असं म्हणलं जातो, पण आता आम्ही कसं आहे आमची हौसची आहे, त्यामुळे तिला म राणी म्हणलं जातं. बघा तिला ह्या आमच्या हौसाच्या शेळ्या असतात, कारण हौस म्हणून आम्ही ठेवलेल्या असतात ह्यांना एक हौस म्हणून. आणि आपला राजा बोकड बघा किती मस्त आहे हा. बघा ह्याला या राजा.
आ आणि आता ही गाबणी शेळी आता येईल दोन दिवसात होगा राजा आमचा. माय बघतोय, त्याला वाटतंय काय पीठ बघा वलकाव कसा टाकलाय. आता मीडिया हारीला आले तर आता हारी करून आता उभ्या राहिल्या दोन मिनिटं, आता चालवल्या तेच घरी. तर मित्रांनो, शेळ्याची मेंढ्याची अशी ओळख केली जाते.